इचलकरंजीतील जुना चंदूर मार्गावरील बरगेमळा परिसरातील स्क्रॅप गोदामाला गुरुवारी भीषण आग लागली. गोदामातील कामगारांनी तातडीनं प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. या आगीमध्ये सुमारे सहा लाखांचं नुकसान झालंय.
इचलकरंजीतील जुना चंदूर मार्गावरील बरगे मळा परिसरात संतोष धुमाळ यांचं स्क्रॅपचं गोदाम आहे. या गोदामाला गुरुवारी भीषण आग लागली. धुराचे प्रचंड लोट पसरल्यानं आजूबाजूच्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. इचलकरंजी अग्निशमन दलाला आगीची माहिती दिली, पण ते दुसऱ्या ठिकाणी आग विझवण्यात व्यस्त होते. बघता बघता आगीनं रुद्रावतार धारण केला. गोदामातील कामगारांनी प्रचंड राबून आग आटोक्यात आणली. त्यानंतर अग्निशमन दलाची गाडी दाखल झाली. दरम्यान या गोदामातील वायरिंग जाळून त्यातून तांबे, पितळ, ॲल्युमिनियमच्या तारा काढण्याचा प्रयत्न होतो अशी चर्चा आहे. पण वारंवार आग लागत असल्यानं आजूबाजूच्या नागरिकांच्या जीविताला आणि मालमत्तेला धोका पोहोचू शकतो. गुरुवारच्या आगीत सुमारे सहा लाख रुपयांचं नुकसान झालंय. पोलिसांनी आग लागण्याच्या कारणांचा सखोल तपास करावा अशी तिथल्या नागरिकांची मागणी आहे.